नमस्कार महाराष्ट्रातील भावी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? ओके. मागच्या व्हिडिओला अप्रतिम प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, येत्या एक जुलैपासून आपल्या आपल्याकडे एक व्हिडिओ लेक्चर सिरीज चालू होणार आहे, गणित आणि बुद्धिमत्ता. गणिताचे एक एकूण एकोणवीस चॅप्टर आणि बुद्धिमत्तेचे एकूण सोळा चॅप्टर असे दोन्ही मिळून पस्तीस प्लस चॅप्टर आपण फक्त आणि फक्त ट्रिक्सच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. सूत्र न कुठल्याही प्रकारचे सूत्र न वापरता गणित आणि बुद्धिमत्ता अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंतचे गणित आहेत, विचारलेले गणित आहेत, ते आपण अभ्यासणार आहोत. त्याचाच एक भाग म्हणून हा एक डेमो लेक्चर चालू केला आहे आम्ही, जी फक्त तुम्हाला एक जुलैपर्यंत पाहायला मिळेल. एक जुलैनंतर गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयाचे चॅप्टर वाईज आणि टाईप वाईज असे दोन्ही व्हिडिओ लेक्चर्स येतील. मित्रांनो, सूत्र न वापरता फक्त आणि फक्त ट्रिक्सच्या माध्यमातून गणित आणि बुद्धिमत्ताचा परिपूर्ण अभ्यास आपण येत्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून करणार आहोत. मित्रांनो, डेमो लेक्चरचा हा पहिला व्हिडिओ आणि पहिल्या व्हिडिओमध्ये आपण काही उदाहरणं घेणार आहोत. प्रश्न काय म्हणतो बघा, ए आणि बीच्या आधीच्या वयाची बेरीज बावीस वर्ष आहे. जर ए हा बीपेक्षा काय म्हटलं आहे, जर ए हा बीपेक्षा चार वर्षांनी मोठा असेल, म्हणजे बी चार वर्षांनी लहान आहे, तर बीच्या आधीचे वय किती? बघा, आपण आपल्या पद्धतीने कसं सोडवू याला. आधीच्या वयाची बेरीज दोघांची किती आहे? बावीस वर्ष. आणि दोघांमधलं अंतर किती आहे? चार वर्षाचं. मी इथून चार वर्ष मायनस करतो. बघा किती आलं उत्तर, बावीसमधून चार गेले अठरा, बावीसमधून चार गेले अठरा. मी याचा अठराचा निम्मे करतो नऊ वर्ष, नऊ वर्ष. बीचे वय किती? नऊ वर्ष. हे प्रश्न तुम्हाला अगदी ठुसके वाटत असतील. आपण परिपूर्ण याचा अभ्यास अगदी टाईप वाईज, चार चार पाच पाच टाईप असतात मित्रांनो, ते आपण पूर्ण घेणार आहोत आपला त्या एक जुलैनंतर होणाऱ्या व्हिडिओ सिरीजमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न बघा मित्रांनो, काय म्हणतो प्रश्न, दोन नळ अनुक्रमे एक टाकी सहा तासात व बारा तासात भरू शकतात. जर दोन्ही नळ सुरू केले तर ती टाकी किती वेळात भरेल? दोन नळ आहेत, अनुक्रमे एक सहा तासात भरतो, दुसरं बारा तासात भरतो. जर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर ते ते टाकी भरायला किती वेळ लागेल? बघा, अख्ख्या महाराष्ट्रातले विद्यार्थी कसे सोडवतात, काय लसावी मसावी काढतात, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही मित्रांनो. आपण कसे सोडवतो ते पहा. अनुक्रमे एक टाकी सहा तासात व बारा तासात भरू शकतात. जर दोन्ही नळ सुरू केले तर, जर दोन्ही नळ हे दोन्ही नळ सुरू केले म्हणजे एकाच वेळी सुरू केले तर ती टाकी किती वेळात भरेल? म्हणजे दोन्हीचा अन दोन्हीची बेरीज, दोन्ही नळ चालू करतो ना आपण, दोन्हीची बेरीज सहा अधिक बारा अठरा. आता करा गणितीय क्रिया, सहा एक सहा, सायन त्रि अठरा, तीन एक तीन, तीन चौक बारा. चार. दोन्ही नळ सुरू केले तर किती वेळात ते टाकी भरेल? चार तासात, चार तासात. दुसरं उदाहरण बघा, तिसरं उदाहरण बघा मित्रांनो, काय म्हणतंय, पहिला वीस समसंख्या संख्यांची सरासरी किती? समसंख्यांची सरासरी, सरासरीवर प्रश्न, एक प्रश्न याचा असतोच कुठल्याही परीक्षेत, कुठल्याही परीक्षेत बघा म्हणून सरासरीवर प्रश्न असतात म्हणजे असतातच. अख्ख्या महाराष्ट्रातील विद्यार्थी याला प्रश्न सोडवतात बघा, लिहून घेतात. दोन, दुसरी समसंख्या चार, तिसरी सहा, चौथी आठ, पाचवी दहा, मग बारा, मग चौदा, सोळा, अठरा, वीस, मग अजून जे जेवढं आहे तेवढे. मग याची वेळ बेरीज करत बसतात. किती वेळ जातो मित्र याच्यामध्ये? जातो नाही वेळ? असं नको करू, वाईट वाटतो, खूप वेळ जातो याला. माहीत आहे मला सरासरीचं सूत्र काय, एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. अरे काय गरज आहे तुला हे करायची? हे बघ ना, वीस समसंख्यांची सरासरी एकवीस, वीस अधिक एक, पहिला एकवीस, सॉरी सॉरी एकवीस ना, पहिला एकवीस समसंख्यांची सरासरी बावीस. अरे पहिला दहा समसंख्यांची सरासरी अकरा, पहिले पंधरा समसंख्यांची सरासरी सोळा. हे ट्रिक्स आहेत. तुला याचा सखोल अभ्यासासाठी पूर्ण सिरीज बघावी लागेल. पूर्ण सिरीज नाही तरी पण तू सरासरीमधला एक टॉपिक जरी बघितला ना, तुला समजून येईल की काय आहे. बघा, पहिले दहा समसंख्यांची सरासरी दहा अधिक एक अकरा. करून बघ, तू करून बघ, करून बघ अकरा येतो की नाही ते. दुसरा प्रश्न बघू, दुसरा प्रश्न बघा मित्रांनो, काय म्हणतोय, पहिला एकवीस विषम संख्यांची सरासरी किती? पुन्हा सरासरीवर एक प्रश्न आला आहे. यावेळेस विषम संख्यांची सरासरी, पहिल्या वेळेस समसंख्यांची सरासरी. समसंख्यांची सरासरीमध्ये आपण शॉर्टकट पद्धतीने जेव्हा सोडवतो तर जेवढे विचारले असतील तेवढे, जसे एकवीस विचारले, एकवीस समसंख्यांची सरासरी, त्यामध्ये एक प्लस करायचा असतो. याचं विश्लेषण सांगणार आहे मित्रांनो, सांगणार आहे त्या व्हिडिओ सिरीजमध्ये सांगणार आहे. हा फक्त एक demo lecture आहे.
परिपूर्ण सिरीज तुम्ही पूर्ण करा. गणित आणि बुद्धिमत्तामधले कुठलेही प्रश्न येऊ, तुम्ही असे चुटकी मारून सोडू सोडू शकाल. काय म्हणता प्रश्न बघा, पहिल्या एकवीस विषम संख्यांची सरासरी किती? अरे अख्ख्या महाराष्ट्रातले विद्यार्थी काय करत असतात, हे बघा, अशी संख्या लिहित असतात. सरासरी म्हटलं की अशी संख्या लिहित असतात आणि मधातली एक संख्या असतो, हा म्हणजे सरासरी. ते बी एक ट्रिक आहे मित्रांनो, ते बी ट्रिक आहे, पण वेळ जातो त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये पण वेळ जातो. हे असले ठुसके करायची काय गरज आहे तुला? हां, अरे डायरेक्ट उत्तरापर्यंत जा ना. एकवीस विषम संख्यांची सरासरी एकवीस, पहिल्या दहा विषम संख्यांची सरासरी दहा, पहिली पंधरा विषम संख्यांची सरासरी पंधरा, पहिले वीस विषम संख्यांची सरासरी वीस. अरे का बा वारंवार तुला रिपीट करतोय? याचं विश्लेषण पाहायचं असेल तर तुला सिरीज पाहावं लागेल. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, या सेशनमधला शेवटचं उदाहरण उदाहरण काय म्हणतो, रोहित एक काम करण्यासाठी बारा दिवस घेतो व निखिल तेच काम करण्यासाठी चोवीस दिवस घेतो, तर ते काम दोघे मिळून किती दिवसात पूर्ण करतील? प्रश्न नीट वाचा मित्रांनो. रोहित एक काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस घेतो? बारा दिवस, व निखिल तेच काम करण्यासाठी चोवीस दिवस घेतो. बाकीचे मास्तर काय सांगतात, असले हे काळकामधला काळकाम वेग यामधला प्रश्न आहे. बाकीचे मास्तर तुम्हाला काहीतरी वेगळेच लसावे मसावे काढायला सांगतात, असं आपण सांगत नाही. आपण आपल्या पद्धतीने कसं सोडवायचे ते बघा. रोहित किती दिवसात पूर्ण करतो एक काम? बारा दिवसात. आणि निखिल तेच काम किती दिवसात, निखिलला किती दिवस लागतो? चोवीस दिवस. बघा, जर दोघे मिळून ते काम कर दोघे मिळून किती दिवसात पूर्ण करतात? जेव्हा ते एक काम दोघे मिळून करतील म्हणजे दोघांची बेरीज बारा दोन चोवीस, बारा तेवीस छत्तीस. आता बघा मित्रांनो, आता करा गणिती क्रिया. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा तेरी छत्तीस, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, आठ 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 दिवस. रोहित आणि निखिल हेच काम करण्यासाठी त्यांना आठ दिवस लागतील. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, येत्या एक जुलैपासून गणित आणि बुद्धिमत्ताची एक व्हिडिओ लेक्चरची सिरीज चालू होणार आहे. फक्त आणि फक्त ट्रिक्सच्या माध्यमातून, सूत्र वापरता वापरणार नाहीत, कुठलीही प्रकारची सूत्र वापरणार नाही, फक्त आणि फक्त ट्रिक्सच्या माध्यमातून अगदी बेसिकपासून ते अवघडपर्यंत अव अवघड लेवलपर्यंतची जी गणितं आहेत ते कसे सोडवायची आपण बघणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.